महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक घडामोडी. आठ जानेवारी वार बुधवार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सर्वात मोठा निर्णय. राज्यातील तीन लाखापर्यंतची कर्जमाफी होण्यास सुरुवात. शेतकऱ्यांची यादी बघूया. देशभरात अंड्याचे दर सहाशे पन्नास रुपयांवरून पाचशे रुपयांवर. अंडे गडारले, होणार सर्वांना फायदा. भारतीय फळ विकास परिषद आणणार डिजिटल मंडी, पारदर्शक, जलद आणि किफायतशीर व्यवहारांचे उद्दिष्ट. चीनमध्ये थैमान घालणाऱ्या व्हायरसची हिंदुस्थानात एंट्री. कर्नाटकात दोन तर गुजरातमध्ये एका बाळाला एच एम पी व्हीची लागण. आरोग्य मंत्रालयाचा सर्व राज्यांना अलर्ट अखेर जाहीर. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, संतोष देशमुख हत्या प्रकरणी सर्वपक्षीय नेत्यांची राज्यपालांकडे मागणी. धनंजय मुंडे काय करणार याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष. भारतीय फळ विकास परिषद आणणार डिजिटल मंडी, पारदर्शक, जलद आणि किफायतशीर व्यवहारांचे गाठणार उद्दिष्ट. शेतकऱ्यांना होईल याचा फायदा. गुजरातमध्ये डाळिंब क्षेत्रात साडेनऊ हजार हेक्टरने वाढ. उत्पादक शेतकऱ्यांना वाढत्या दराचा लाभ. बाहेरच्या देशात जाणार डाळिंब. पारंपरिक पिकांऐवजी शेतकऱ्यांनी निवडला चिया सीडचा पर्याय. वाशिम जिल्ह्यात क्षेत्र पोहोचले तीन हजार पाचशे हेक्टरवरती. चौदा हजार रुपये प्रति क्विंटल दराने विक्रीचा होतोय करार. मंत्री धनंजय मुंडेंवर बाहेरून दबाव, पक्षातून मात्र अभय. अजित पवारांशी चर्चेनंतर म्हणाले, राजीनामा मागितलाच नाही, परंतु महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावातून होते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी. धनंजय मुंडे काय करणार याकडे लक्ष. अलमट्टीची उंची वाढवण्याला राज्य सरकारचा विरोध, प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात जाऊ मुख्यमंत्री. देशमुख हत्या प्रकरणामुळे लोकप्रतिनिधींना धोका, सुरक्षा पुरवण्याबाबत शरद पवार यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र. कुकडीतून रब्बीसाठी दोन आवर्तने. राधाकृष्ण विखे पाटील, मराठवाड्यावर पाण्याबाबत अन्याय होणार नाही, धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावेत. संपूर्ण कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करा, शेतकरी संघटनेची राज्य शासनाकडे मागणी. तीन लाखापर्यंतचे कर्ज होणार माफ. लासूर स्टेशनला कांदा अठराशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, शेतकऱ्यांना होतो याचा जबरदस्त फायदा.
नाशिकमध्ये मिरचीची आवक, सर्वसाधारण दर टिकून, मिरचीला मिळतोय अतिशय उच्च विक्रमी भाव. द्राक्ष बागायतदारांचे प्रश्न सोडवा, केंद्र शासनाशी निगडीत मुद्द्यांकडे द्राक्ष संघाने वेधले लक्ष, सरकारचेही लक्ष. साबण, खाद्यतेल, चहापासून चॉकलेटपर्यंत सगळंच महागणार. पुढील तीन महिन्यात किमती तीस टक्क्यांनी वाढणार, शासनाचा मोठा निर्णय. भारत बनला जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रोचे जाळे असलेला देश. दिल्ली मेट्रोचे सहकार्य घेऊन देशात होणार पुन्हा महाराष्ट्र टॉपवरती. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या पंधरा घडामोडी. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता. धन्यवाद.